नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दु:खद घटना, नायडोंगरीचा जाणता राजा शशिकांत भाऊ मोरे यांचे निधन. नायडोंगरी प्रतिनिधी ईश्वर आहेर. नांदगाव पंचायत समितीचे माजी सदस्य आणि गोरगरिबांचे आधारवड म्हणून ओळखले जाणारे शशिकांत भाऊ मोरे यांचे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजता हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने नायडोंगरी आणि नांदगाव तालुक्यात शोककळा पसरली आहे. शशिकांत भाऊ मोरे यांनी अल्पावधीतच गावाच्या विकासासाठी भरीव योगदान दिलं. त्यांनी गावातील पाणी प्रश्न सोडवून ग्रामस्थांना दिलासा दिला. गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, दप्तर आणि पुस्तकं वाटप करून शिक्षणाची गंगा घराघरात पोहोचवण्याचं कार्य त्यांनी आपल्या हयातीत केलं. बकरसूर वर्चस्वाचा पराभव करून गावच्या इतिहासात नवा अध्याय घडवण्याची किमया त्यांनी केली. शशिकांत भाऊ यांनी नेहमीच समाजहित डोळ्यासमोर ठेवून राजकारणाच्या पलीकडे जाऊन कार्य केलं. तहसील कार्यालय आणि पंचायत समितीमध्ये स्वतः जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यात त्यांचा नेहमी पुढाकार असे. त्यांच्या निधनानंतर गावातील सर्व बाजारपेठा आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या अंत्ययात्रेस तालुक्यातील आजी माजी आमदार, सभापती आणि सर्व राजकीय नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. शशिकांत भाऊंचे कार्य कायम प्रेरणादायी राहील अशी भावना तालुक्यातील नागरिकांनी व्यक्त केली. त्यांच्या निधनामुळे गावाने कर्तव्यदक्ष नेतृत्व आणि समाजहितासाठी अहोरात्र झटणारा एक द्रष्टा नेता गमावला आहे. भावपूर्ण श्रद्धांजली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.